सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
कोकणातील मच्छीमार बांधवांनी येत्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्धार केला आहे. मालवण दांडी येथे झालेल्या मच्छीमार एकता मेळाव्यात हा निर्णय घेण्यात आला. मच्छीमार बांधवांनी हा टोकाचा निर्णय का घेतलाय, पाहुयात मच्छीमार बांधवांच्या संतप्त प्रतिक्रिया.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आज प्रत्येक महिला इथे येऊन बसली आहे ना, ती आज मार्च मध्ये आणि एप्रिल मध्ये जी मुलांची परीक्षा असते हे सगळं बाजूला सारून आपला एक दिवसाचा धंदा पूर्ण बंद करून आज हे सगळे जमलेले आहेत. हा एक निर्णय इथे घेण्यासाठी जमलेले आहेत आणि आज इथून जाताना फक्त एक निर्णयच घेऊन आपल्याला जायचंय. अहो आपल्याला कोणी काय दिलंय हो सांगा मला? सत्ताधारी आले, कोण आले सत्ताधारी? काय दिलं आपल्याला? कोणीच काही दिलेलं नाहीये. अहो अशा सत्ताधारी माणसांना आणि सत्ताधारी लोकप्रतिनिधींना त्यांची जागा त्यांना दाखवून द्यायला पाहिजे. अहो असे किती दादा आले आणि किती भाई गेले, मच्छीमार बांधवांना प्रत्येकाला जागा दाखवलेली आहे. अहो कर्जमाफी, कर्जमाफी काय घेऊन बसलाय कर्जमाफी? अहो आम्ही शेतकऱ्यांसारखी प्राण देणारी नाही आहोत, आत्महत्या करणार नाही आहोत. अरे शेतकऱ्यांसारखी आत्महत्या घेऊन लटकवणारे आमचे मर्दानी पुरुष नाही आहोत. अरे हे मच्छीमार बांधव आहे, रोज जेवणात मासे खातात, त्यामुळे त्यांचं डोकं सुद्धा गरम असतं आणि ते विचार सुद्धा गरम डोक्यानेच करणार, शांततेने कधी करणार नाही. अरे प्रत्येक माणसाला प्रत्येक वेळी तेव्हा तेव्हा त्याची जागा त्याला दाखवून दिली पाहिजे. आणि आजपर्यंत हा मी मेळावा ह्याच्या अगोदर सुद्धा मी सांगितलेलं होतं तोरसकर साहेबांना, छोटू सावजी सरांना की मेळावा हा व्हायला पाहिजे, पण काहीतरी कमतरता असते. आणि पारंपरिक मच्छीमार म्हटल्यानंतर आपल्याकडे आपण धनधान्य नाही आहोत, म्हणून आपल्याला लढताना फक्त आपले दोन हात घेऊनच लढायला पाहिजे, कारण पैशाची तिजोरी नाहीये. हे प्रत्येकाने लक्षात घ्यायला पाहिजे. आज माझ्यावर प्रसंग आलाय ना, तोच सगळ्यांवर प्रसंग आहे. माझे मोठे 2 महिने झाले वरती आहे. अरे विचार करा जरा लोकप्रतिनिधी, विचार करा की काय ती माणसं खात असतील, कशी त्या मुलांना जगवत असतील, कशी त्या शिक्षण देत असतील आणि काय ते डॉक्टर पाणी करत असेल. काय तुमच्या फक्त दारात गाड्या लागल्या पाहिजे, तुमच्या दारात फक्त गाड्या लागल्या पाहिजे, तुमच्या मुलाने एज्युकेशन घेतलं पाहिजे, आमच्या मुलाने एज्युकेशन घ्यायचं नाही.
म्हणजे महाराष्ट्र राज्याची निर्मिती ज्या दिवशी झाली त्या दिवसापासून प्रत्येक राज्यातील जिल्ह्यामध्ये, मच्छीमार जिल्ह्यामध्ये जो लढा सुरू झाला महाराष्ट्रामध्ये, त्या लढ्याला खरी सुरुवात माननीय देऊळकर साहेब, म्हणजे जे आमचे मार्गदर्शकही, आमचे जनक, म्हणजे ज्याला मच्छीमारांचा आजपर्यंत लढा किंवा मच्छीमार वसाहतींना आजपर्यंत सिंधुदुर्ग मध्ये नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोस्टल झोन म्हणजे किनारपट्टीमध्ये शाश्वत ठेवण्यासाठी ज्या व्यक्तीने लढा दिला त्या माननीय देऊळकर यांचं योगदान पुन्हा राजकारणाच्या पंक्तीला बसून सुटणार नाही आहे. लढे आपण सगळ्यांनी दिले, सगळ्यांना साथ घेऊन दिली, सगळ्या पक्षांची मनधरणी केली, सगळे लढे दिले. पण ज्यावेळी मच्छीमाराने कायदेशीर लढा लढताना कायदा हातात घेऊन लढा दिला, त्यावेळी राजकारणाला जाग आली नाही, प्रशासनाला जाग आली, शासनाला जाग आली. म्हणून 2005 फेब्रुवारी 2016 मध्ये परसिसनचा 12 महिन्याचा कालावधी अवघ्या 4 महिन्यावर आला. 4 महिन्यावर. एलईडीचं तसंच आहे, एलईडी सुद्धा बंद करायला वेळ लागणार नाही आहे. फक्त मच्छीमारांची मानसिकता पाहिजे. मच्छीमारांनी जर मानसिकता जोपासली, जवळजवळ 10 वर्षाच्या कालावधी आज रत्नागिरी म्हणा, रायगड किंवा सिंधुदुर्ग या पट्ट्यातील सर्व तऱ्हेचे मच्छीमार जर एकजुटी झाली असती तर आमच्या या सिंधुदुर्ग नव्हे तर कोकणच्या किनाऱ्यावर आज एकही high speed purse seine net, LED light किंवा स्थानिक पर्सन नेट वाला आजही दिसला नसता. कारण आमच्यात असलेल्या दुहीमुळे आज हे सर्वांचं आक्रमण आम्हा सर्व पारंपरिक मच्छीमारांना झेलावं लागतंय. जर समाजाचं दुःख जर आमच्यासारख्या सर्वसामान्य मच्छीमारांना कळतंय, मग आमच्या समाजातील सर्व मच्छीमारांना माझी एक ठाम विनंती आहे. एक बघा, एक माहिती येते सोशल मीडियामध्ये, बिहेवियर फ्रॉम डॉग, हे कोणाच्या दारावर म्हणजे कुत्र्यापासून सावध, कोणाच्या दारावर असतं? श्रीमंताच्या असतं. आणि आम्हा गरिबांच्या दारावर काय असतं? स्वागत असो, म्हणजे टू welcome. अहो मला पण एक विनंती करायची आहे, कोणाची भाकरी परता, कोणाला तत्ता पालट करा, कोणाला बदलून आणा, ये रे माझ्या मागल्या. कारण 15 वर्षात आम्ही हेच करत आलोय. आज एकाची भाकरी परतायची, त्याचं बडदण घ्यायचं आणि परत 5 वर्षांनी पुनश्च आज झांजूलच्या मैदानावर आहे, पुढच्या वर्षी कोळंबच्या जेटीवर जाणार 5 वर्षांनी आणि सांगणार भाकरी परतायची. का परतायची भाकरी?
आमच्या न्याय हक्कासाठी अरे सत्ताधाऱ्यांवर लात मारा, बिवेअर फ्रॉम डॉग असं श्रीमंताच्या दारावर लिहिलं असतं, कुत्र्यापासून सावध. जर तुम्हाला मतदानावर बहिष्कार टाकायचा असेल तर गटातटाचं राजकारण, समाजातील गटातटाचं राजकारण, संघीय राजकारण आणि राहार यांना जोपासत असली राजकीय अनास्था ही जर तुम्ही बाजूला ठेवलात तर बिअर फ्रॉम डॉग आहे ना, त्याच्याऐवजी बिअर फ्रॉम पॉलिटिक्स म्हणजे राजकारणापासून सावध व्हा. ही जर पाटी तुमच्या मच्छीमारांनी प्रत्येकाच्या दारावर लावली तर माझं चॅलेंज आहे, एकही राजकीय मच्छीमार प्रतिनिधी तुमच्या दारावर मत मागायला येणार नाही.
पेटवला होता अलिबाग मधल्या साखरगावच्या एलईडी वाल्यांना. त्याच्यामध्ये माझे मच्छीमार हृदय बांद्रामधले जवळजवळ 100% आम्ही मोठी निघालो होतो, पण एवढा वारा असल्या कारणाने आम्ही तिथपर्यंत पोहोचलो नाही. आणि जे काय पोहोचलो तो काटोकाट डेअरिंग करून गेलो. अक्षरशः तुम्हाला एवढं सांगतो की माझी सख्खी बहीण अलिबागात दिलेली आहे, तिची पोट बुडवायला आम्ही कमी केली नाही. लक्षात घ्या. तसंच या राज्यकर्त्यांना उडवल्याशिवाय आपलं पोट भरायला मिळणार नाही आणि भरून देणार नाही ते लोक. आज हा उदय सामंत म्हणजे इतका माणूस बेकार आहे की आज रत्नागिरी जिल्हा नव्हे, रायगड नव्हे, त्याच्यानंतर मालवण देवगड पर्यंत याने सगळ्या राज्यकर्त्या लोकांना वेड लावून आपल्या बाजूला आपलं मतदान कसं ठेवायचं आणि आपली पोळी भाजून घेऊन रत्नागिरी जिल्ह्यातल्या काय एलईडी वाल्यांना सहकार्य करून संपूर्ण बसलेला बिन एलईडी वाला किंवा पारंपरिक मच्छीमार ह्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम ह्या माणसाने करायचा प्रयत्न केला आहे. हा सर्वात मोठा झेड आहे. एलईडी हा विषय बाजूला आहे, पण हा सर्वात मोठा झेड आहे तुम्हाला सांगतो. आणि त्याच्याबरोबर आपल्याला अधिकारी रत्नागिरी जिल्ह्याचा फॉलो म्हणून मागाशी आमचे भाई बोलून गेले की त्यांना खरोखर ते एकटे मॉमेडन समाजामधून रत्नागिरीमधून एकटेच ते वल्गना करत असतात आणि त्यांना किती वेळा मारण्याची भूमिका घेतली होती, मारायला गेले होते, तेही आमच्या बरोबर बोलत असतात. लक्षात घ्या, आपण ज्या उद्देशाने एवढा लांबून आलोय, आम्ही सकाळी रात्री 11 वाजता आम्ही तिथून सुटलो आणि 6 वाजता आलो. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही हरणे बंदरातून बुरुंडी गावची लोक आलो आणि त्याच्यानंतर सगळे आले पाठोपाठ पाठोपाठ येऊन आपण इथून काय घेऊन जायचंय तर असलेल्या राज्यकर्त्यांना आपला निर्णय आपल्याकडनं लागता येत नाही, लावून देत नाही किंवा आपल्याला मिळत नसेल तर ह्यांना यांची जागा दाखवायला पाहिजे. आणि एवढी जागा जर आपण लोकांनी एवढ्या बऱ्याच लोकांनी दाखवली तर खरोखर यांना जाग येईल नाही. तर इथून आपण अपयशी ठरून गेलो तर मात्र एक लक्षात ठेवा, भविष्यात परत आपल्याला कधी पाण्यामध्ये बोटी घेऊन जाता येणार नाही. माझ्या स्वतःच्या 2 बोटी आहेत. आज परिस्थिती काय आहे ती मला सांगायला नको. माझ्या हरणे बंदरातले मध्ये मी आता सकाळी आपल्या बंदरात, मालवणच्या बंदरामध्ये गेलो होतो. 6 वाजता येऊन डायरेक्ट मी बंदरावर गेलो होतो. तिथे 3-4 लोक बोटीवाल्यांना विचारलं तर 2-2 महिने बोटी गेलेले नाहीत, 2-2 महिने बोटी गेलेले नाहीत, 2-2 महिने बोटीमध्ये 6-6 7-7 कर्मचारी आहेत, यांचा पगार होतो किती? हीच अवस्था सगळीकडे आहे. पण ह्या उदय सामंतांना किंवा इतर त्यांच्या बरोबर बगल बच्चांना कळत नाहीये की हा एवढा मोठा अथांग मच्छीमार उपाशी मरतोय. अरे तू तर काय, तू तर खूप पैसा कमवला हो. आता सांगितलं ना, आणि 1 कोटी 60 लाख रुपये एका महिन्यात मिळतात. रत्नागिरीच्या आमच्या प्रवक्त्यांनी सांगितलं 1 कोटी 60 लाख रुपये मिळतात. अरे तुला काय 1-2 वर्ष मिळालं तर तू घरघर होऊन जाशील. पण आम्ही बसलेले सगळे मच्छीमार मात्र व्याजी कर्जी आणि आमच्या बायकांच्या गळ्यातले असलेले दागिने बँकेत जाऊन पडले. हे आजच्या घडीला आज मालवण मधल्या काय बाकी लोकांनी सांगितलं, ही आज परिस्थिती आलेली आहे. कुणामुळे आलेली आहे? हे आम्ही ज्यांना निवडून दिले, जे आम्हाला शब्द देत आहेत, त्यांनी केलं नाही, करत नसल्यामुळे हा नरेंद्र मोदी सुद्धा ह्यांना मोठासा वावा करण्याची गरज आहे. आयानो बायानो एवढंच करत बसला, एवढंच करत बसला, बाकी काय केलं नाही. या एलईडीच्या संदर्भात निर्णय असा झालेला आहे की एलईडी बंद. मग अजून का चालतंय हे? कोणाची तरी ताकद असल्या कारणाने, कोणीतरी सहकार्य करत असल्या कारणाने हे होतंय ना. मग हे त्यांच्यासाठी करतायत. आता विष्णू पावसे आमच्या हरणे बांधले म्हणाले की 2% एलईडी वाले आहेत आणि 98% जर 97-98% जर छोटा मच्छीमार असेल तर निर्णय कोणाकडे द्यायला पाहिजे? मतदान कोण करणार आहे? 2% वाले करणार आहे की 88% वाले उद्या करणार आहेत आपल्यासाठी? हेही त्या माणसाने ओळखून घ्यायला हवंय. पण कसं आहे, मला काय करायचंय, मी माझ्या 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 मतदारसंघातलं मी बघेन, मी माझ्या मतदारसंघातलं बघेन. मला दापोली तालुक्यातलं, मला मालवणमधलं, मला देवगडमधलं काय करायचंय? मला काय तिथं मतं मिळणार आहेत? अरे असं नसतं. एखाद्या राजकारण्याने अख्ख्या जनतेची सगळ्यांची काय अवस्था आहे ती बघायला पाहिजे आणि त्याच्यातून निर्णय घ्यायला हवा आहे. ते लोक घेत नाहीत, फक्त मर्यादेत घेत आहेत आणि मर्यादेत आपलं काम साधून घेत आहेत. मित्रांनो, मला थोडक्यात सांगायचं आहे की आपण एक मताने इथे निर्णय घेऊया, विभंगता यायला नको. जे काय घेत असाल ते पक्का घ्या. एक तर बहिष्कार म्हणजे बहिष्कार टाका, हे माझं वैयक्तिक मत सांगतोय. नाहीतर अजून काय चेंज करायचं असेल तर भरगच्च इथे मिटिंग चालू आहे, आपापले विचार मांडा आणि जे काय घ्यायचं असेल तर पक्का घेऊन चला. नाहीतर यायचं एवढा लांबून निर्णय घ्यायचे, इकडून जायचं. मागच्या वेळेला मुंबईत गेलो, त्याच्यानंतर हरणेत बसलो, त्याच्यानंतर श्रीवर्धनला बसलो, त्याच्यानंतर इथं आलो, आता इथून परत रत्नागिरीची एक मिटिंग होणार आहे असं मला कळलंय. त्या काय आपण दुसऱ्या मिटिंगात लावत बसायचं का? आणि आपल्याकडे कुठला कुठला पैसा आलाय हो?
आपण हे आता बघा ना, माझे सगळे बंधू जो 50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये ही अशी आपली परिस्थिती आहे. ह्याने 10,000 रुपये काढायच्या जागेवर लगेच त्यांना कळलं की मच्छीमार एकत्र होत आहेत, त्यांनी 30,000 रुपये एक एक LED वाल्याने काढले आणि 1 कोटी 80 लाख रुपये, 1 कोटी 80 हजार लाख रुपये जमा केले आणि ते कोणाच्या कोणाच्या ताब्यात दिले, काय दिले ते त्यांचं त्यांना माहिती, आपला तो विषय नव्हे. पण अरे आज तू पैसा जमवशील, आज आम्ही मेलो तर उद्या LED वाला पाण्याचं काही राहिलं नाही तर LED वाला सुद्धा राहणार नाही. LED वाला पण आमच्या पाठोपाठ लाकडावर येणार आहे, तोही आमच्या पाठोपाठ लाकडावर येणार आहे आणि तो आल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आधी जाऊ आणि जायच्या मार्गाने झालो आता, कारण ही जी अवस्था सकाळी मी बघितली बंदरावरची, तीच अवस्था हरण्याची आहे, तीच सगळ्या बंदरातली आहे. हे असं वारंवार आपण शांत राहून जर ह्या मुजवारी लोकांचं आपण ऐकत राहिलो तर आपण नेस्त नाबूद होऊन जाऊ आणि आपल्याला आपलं तर संपलं, आपली मुलं तर संपणार म्हणजे काय, आपल्या नोकऱ्याच मिळणार नाही, आहेतच नाही. तर जे काय असेल अजून काही मंडळी बोलले, काही मंडळी बोलायची बाकी, आपापले विचार मांडा आणि इथून पक्क निर्णय घेऊन चला की मतदान करायचं तर करायचं, नाही तर नाही. म्हणजे ज्यांना समजेल की हे 2% विजय होतो की 98-97% विजय होतो, हे त्या दिवशी त्याला कळेल. मला काय जास्त बोलायचं नाही, मला काय.
प्रथम पहिला वार झाला असेल तर तो कोणावर? पहिल्यांदा सुरुवात झाली रापणवाले, नंतर सुरुवात झाली पारंपरिक आमचे कांडाळ्यावाले, त्याच्यानंतर गिल नेटिंग आणि आत्ता जे ट्रॉलिंगवाले आहेत ते ट्रॉलिंगवाले, म्हणजे असे एक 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 करून आज सर्व नष्ट होत चाललं आहे. आज उपासमारीची एवढी पाळी आलेली आहे की LED हा राक्षस आपल्या छातड्यावर येऊन बसलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांचं कुठेही अंकुश नाही. एक नियमावली केली गेली की 1 जानेवारीपासून पूर्ण पर्शियन नेट बंद असतील, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झालेली नाही आणि होत नाही आहे. अगदी राजरोसपणे बंदरातून LED light चालू करून जात आहेत आणि मच्छीवर मोठ्या प्रमाणात येत आहेत. मित्र, मी जास्त काही बोलणार नाही कारण बरेच जण आता बोलणारे आहेत, पण एवढंच सांगेन की सत्ताधारी पक्षांमध्ये ज्यावेळी मच्छीमारांवर केसे होतात त्यावेळी गृह खातं हे पालकमंत्री दीपक केसरजवळ होतं, परंतु त्या केसेस कुठेही मागे घेतल्या नाहीत. उलट पोलिसांना सांगून त्यांना कुठे अडकवता येईल तेवढं अडकवलं, कारण त्याचा पुरावा मी एक स्वतः आहे. तसंच अर्थ खातंही त्याच पालकमंत्र्यांकडे आहे. आज माझ्या ट्रॉलिंग मासेमारी असू दे, चालकांचं असू दे, जी डिझेल सबसिडी येते ती आज जवळजवळ 17 महिन्याची डिझेल सबसिडी कुठेही आज त्याला न्याय मिळाला नाही. मागे सरकारमध्ये जाऊन भेट दिल्यानंतर 4 कोटी देतो म्हणून सांगितलं आणि आज फक्त मध्ये 50 लाख रुपये आले आणि 50 लाखातले 30 लाख रुपये हे NCDC मध्ये कापून झाले, म्हणजे आमच्या तोंडाला पानं पुसली. हे असं जर सत्ताधारी करतायत आणि कुठेही आम्हाला न्याय देत नाहीये. दुसरं एक उदाहरण देतो, जे सुरक्षित बंदर म्हणून आमचं देवगड गणलं जातं, ज्यावेळी सर्व मच्छीमार ज्यावेळी एखादं संकट येतं त्यावेळी देवगडला आश्रय घेतला जातो, तो आनंदवाडी प्रकल्प आज त्याचं चिपीमधून भूमिपूजन केलं गेलं. अरे जर बंदर तिकडे आहे, भूमिपूजन इकडे करायचं तिकडे केलं जातं, ठीक आहे, पण हे सुद्धा डोळ्यावर नुसती झापड घ्या लोकांना. आज इलेक्शन आले त्याच्यासाठी फक्त दिखाऊपणा. कारण हल्ली 4 दिवसापूर्वी पर्यावरण खात्याचे अधिकारी येऊन गेले, तर सहज मी माझ्या नौकेवर ज्यावेळी बर्फ भरत होतो त्यावेळी सहज म्हटलं, ते बोलवलं मला आणि सांगतात की आम्ही आता सर्वे करतो आहे. तर म्हटलं सर्वे कशाचा करताय? तर नाही, आम्हाला आता पर्यावरण दाखला मिळवायचा आहे. तर म्हटलं पर्यावरण दाखला घेतला होता ना, पूर्वी घेतला होता, तो नष्ट झाला, तेव्हा आता चालणार नाही. मग ही दिशाभूल का? म्हणजे आता पर्यावरण दाखल्यासाठी मग इकडून सर्वे करणार, तो पर्यावरण खात्याचा मग दाखला मिळवण्यासाठी त्याचं पुढचं प्रोसिजर होणार, त्याच्यानंतर टेंडर प्रक्रिया, मग हे कशासाठी मच्छीमारांना फक्त दिशाभूल करायचं की आता आनंदवाडी प्रकल्प चालवत आहे, असे जे आता प्रत्येक गोष्ट जी केली जाते आहे. यामुळे मी एवढंच सांगेन की जर आपल्याला रोष हे करायचंच असेल, जसं आपण पूर्वी 14 मध्ये जे आपण केला त्याच पद्धतीत कुठे मी कोणाला मतदान करा हे मी सांगणार नाही, पण सत्ताधाऱ्यांविरोधात मात्र नक्की मतदान करा असं मला तर वाटतं, एवढंच मी सांगतो. आणि मी प्रथम आधी जे माझ्या अगदी एवढ्या माता भगिनी सुद्धा या एवढ्या उष्णता असताना सुद्धा जे माता भगिनी आले आहेत, माझे मच्छीमार जे यांनी एकरूप यांनी एकत्र आले आहेत, त्या सर्वांना मी प्रथम आधी धन्यवाद देतो. आणि अशीच एकजूट ठेवा, कुठेही घाबरू नका, कुणालाही पोलीस केसेस होतील तरी सुद्धा घाबरू नका, एवढंच मी सांगतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मच्छीमार.
तर 5 ते 10 मिनिटं दिली आहे. खरं सांगायचं म्हटलं तर तुम्ही सिंधुदुर्गवासियांना जो काय त्रास होतोय तो रत्नागिरीचा होतोय. रत्नागिरीमध्ये मी रत्नागिरीचा आहे, म्हणजे मी रत्नागिरीचा काय वाईट बोलायला नाही उभा आहे. पारंपरिक मच्छीमार यांच्या बाजूने की हा मच्छीमार जगला पाहिजे यासाठी मी इथे बोलायला उभा आहे. तर रत्नागिरीमध्ये फक्त मिरकरवाड्यामध्ये हा सगळा एरडीचा मच्छीमार मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्याचबरोबर रत्नागिरी राजापूर तालुक्यामध्ये नाट्यामध्ये 70 ते 80 बोटी आहे. पण हे चालू असताना ह्याला खत पाणी कोण घालतंय तर तेही तुम्हाला सांगितलं. मी परवा त्या समुदायाचा फोटोही दाखवले. बरं, जरा तो फोटो मोठे काढून आणले होते, बरं फोटो नुसते घेऊन गेलेले नव्हते. तर मी या सगळ्या बसलेल्या आमच्याबरोबर मंडळी जे होते त्यांना सांगितलं की या फोटोमधले यांचे चेहरे बघा, जे कोण LED वाले आणि प्रशासनवाल्यांच्या वर गेले होते ते हसत खेळत होते आणि आमच्या इकडे प्रेस घेऊन सांगतात की आम्ही पारंपरिकचे मुद्दे मांडले. मग पारंपरिकचे जर तुम्ही मुद्दे मांडले तर तेव्हा पारंपरिकचा एकही माणूस न नेता तुम्ही एलईडीचेच फक्त म्हणजे पर्सनेटचेच लोक फक्त घेऊन जाऊन की तेवढी आमच्या विरुद्ध एवढी भूमिका, आमच्या बाजूने एवढी भूमिका तुम्ही मांडली म्हणताय. मग हे जे बरोबरचे सगळे पर्सनेटवाले आहेत हे काय म्हणून एवढे हसतायत? हा असा प्रकार हा उघडकीस परवा मी आणून दिला. आता सांगायचं म्हटलं तर रत्नागिरीमध्ये दोन्ही आमदार म्हणजे एक राजापूरचे, त्यानंतर रत्नागिरीचे आणि खासदार हे सरळ सरळ त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना सगळा सपोर्ट करतायत. अधिकाऱ्यांना बोलून अधिकाऱ्यांना सांगतात की ह्यांचा अजिबात यांच्यावर कारवाई करायची नाही. बरं, आम्ही सगळे एकत्र परवा जमलो तर भरपूर लोकांनी सांगितलं की काय निर्णय घ्यायचा, तर निर्णयामध्ये असं ठरलं की कोणतरी बोललं नकाराधिकार करायचा. आज आपण मच्छीमारांनी ठरवायचं की आपण काय करायचं. तर आता आमचे पाराडकर साहेब बोलले की बहिष्कार टाकायचा. कसं आहे, तुम्हाला पहिलं मी प्रामाणिकपणे सांगतो की हे जे LED आणि पर्सिनेट आणि पारंपरिक हे जे वाद चालले ह्यामध्ये पहिलं राजकारण आहे. हे तुम्ही पहिलं मानताय की नाही मानताय हे मला माहित नाही, पण मी तुम्हाला सांगतो हे सगळं राजकारण आहे. याला तुम्ही पहिलं हे असं बोलू नका की त्याने केलं की तो अधिकारी पैसे खातोय किंवा हा खातोय. पैसे खाणं चालू आहे, त्याने तो आकडा दिलेला आहे, पण याला सगळं राजकारणाचा सपोर्ट आहे. आता मला सांगा, रत्ना तुमच्या सिंधुदुर्गामध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे नारायणरावजी राणे यांना तुम्ही विरोधात वोटिंग केलं, ते का केलं? तर त्यांनी LED ला सपोर्ट केला म्हणून तुम्ही त्यांच्या विरोधात वोटिंग केलं आणि त्यांना सत्तेवरनं खाली आणलं. हे तर बरोबर आहे की नाही? मग जर त्यांना तुम्ही खाली आणलं त्यानंतर म्हणजे कोणाची बाजू घेत नाही, पहिलं सांगतो मी फक्त मच्छीमारांना एक उघड सगळा पुढे आणून देतोय की त्यांना तुम्ही खाली आणल्यानंतर जी सत्ता बसली म्हणजे कोणाची असेल त्या सत्तेने गेल्या 5 वर्षामध्ये की येण्या आता झालेल्या 5 वर्षामध्ये काय केलं? बरं, तुम्हाला आम्ही उतरवलं, तुम्हाला आम्ही ते बसवलं का की समोरची व्यक्ती ही अशी वागली, चुकीची वागली म्हणून तुम्हाला आम्ही ही खुर्ची दिली. मग ही खुर्ची दिली, मग त्या खुर्चीवर बसून तुम्ही या मच्छीमारांसाठी काय केलं? हा जाब आज किती मच्छीमारांनी विचारलाय मला माहित नाही. काय असतंय, प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यामध्ये आपले मच्छीकार म्हणजे आमच्याकडे कोण कोण कार्यकर्ते असतात, ते कोणातरी झेंडा घेऊन येतात, त्यांना वरना आदेश येतो की चला वोटिंग करा, वोटिंग करा, आपले मच्छीमार वोटिंग करतात. तर मला आता सगळ्या मच्छीमार बांधवांना सांगायचं आहे की तुम्ही आता स्वतः विचार करायचा आहे की बहिष्कार टाकायचा, नकाराधिकार करायचा की नोटा दाबायचा, काय तर तुम्ही विचार करायचा. माझं एकच म्हणणं आहे की तुम्हाला धडा द्यायचा असेल तर ही भाकरी तुम्हाला पलटवणं गरजेचं आहे. जर ही भाकरी तुम्ही पलटवली तरच तुम्ही समोरच्यांना दाखवू शकता की आमच्यात ताकद काय आहे. भले तुम्ही शिवसेनेचे असाल, भले तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे असाल, भले तुम्ही काँग्रेसचे असाल, भले तुम्ही स्वाभिमान पक्षाचे असाल, माझं एकच म्हणणं आहे की जो तुल्यबळ त्याच्याबरोबर समोर माणूस असेल, मग तो कोणी असेल, मग तो कोणी असेल, अजून तुल्यबळ होत आहे, अजून काय राष्ट्रवादी जाईल, काँग्रेस जाईल, स्वाभिमान असेल, त्या आमच्या तिकडच्या तालुक्यामध्ये मग तिकडच्या मतदारसंघामध्ये दुसरा कोण असेल, आम्ही असं म्हणत नाही स्वाभिमानला द्या, तुल्यबळ असेल त्या माणसाच्या पारड्यात तुम्ही मतं टाका की जेणेकरून तुमच्या लाडकीचा, तुमचा जरी लाडका माणूस असेल बाजूला जो आज बसलाय त्याला पण धडा शिकवायला काहीतरी आपण करायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आज त्याच्या विरोधात जर वोटिंग केलं तरच कुठे हे सगळे सुधारतील. कारण आज आपण हे रत्न आपण या तालुक्यातल्या नेत्यांशी अवलंबून असतो. तालुक्यातला नेता आपल्याला सांगतो की या खासदाराला तुम्ही वोटिंग करा, कारण खासदार तुमच्यापर्यंत तालुक्यातल्या आमदार असतील या कोणता नेता मोठा नेता असेल त्याच्याच फक्त प्रोग्रामला येऊन जातात. आपला संबंध असतो तालुक्यातल्या आमदाराशी, तो आपल्या जवळ असतो, तो आपल्याचे प्रश्न सोडवत असतो. पण माझं एकच म्हणणं आहे, तुम्हाला जर तालुक्यातले हे आमदार त्यांच्या धडा शिकवायचा असेल, त्यांना सरळ करायचं असेल तर आज एकच पर्याय आहे की तुम्हाला याच्या विरोधात वोटिंग करायला लागेल, तेव्हाच हे बदलतील. आणि तुम्ही म्हणाल नाही माझं हे आहे माझं ते आहे, तर मग आपल्याला घरी बसायला लागेल. ही आता शेवटची वेळ आहे, कारण का एक महिना उरलाय इलेक्शनला या, त्यानंतर आमदारकी आहे, आमदारकी आहे त्यावेळेला 5 महिने 4 महिने पावसाळा गेला, पावसाळ्यानंतर लगेच आमदारकी आली, परत तुम्हाला आमदारकीला विचार करायला वेळ भेटणार नाही, परत आमदारकी झाली की परत 5 वर्ष आपण आपलं आज ढोल घेऊन बसायचं आहे. लक्षात ठेवा, आज तुम्ही 4-5 वेळा मेळावे काढाल, आयोजन तुम्ही दौरे काढाल, मोर्चे काढाल, निवेदन द्याल, त्याला काही किंमत राहणार नाही. आज तुम्हाला सांगतो, आज जे हल्लंय, आज कोकण पुरा हल्लाय, तो आज कोकणात पुऱ्या कोकणामध्ये तो मच्छीमाराचा आवाज झालाय. त्यामुळे यावर्षी यावेळेला काय तो आवाज पुरा मच्छीमारने सगळा महाराष्ट्र हलवून काढलाय. मग तुम्हाला जर महाराष्ट्र तुम्ही आज हलवलाय तर तुम्हाला ताकद दाखवायची गरज आहे. तुम्ही आज जर ताकद नाही दाखवली तर तुम्हाला मच्छीमारांच्या कुठल्याही मागण्या ह्याच्या पुढे मागणे मान्य होणार नाही. तुम्ही आज तुम्हाला भाकरी पलटवायलाच लागेल. भले तो आपला नातेवाईक असेल, भले आपला कोण मेन असेल, त्याला तुम्हाला आज भाकरी पलटवायलाच लागेल. ती पलटवली तरच तुम्हाला काय तो न्याय भेटेल.